श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. शोषणं भवसिंधोश्च ज्ञापनं सार संपदः गुरोः पादोदकं सम्यक तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1839व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज वैशाख शुद्ध एकादशी, गुरुवार दिनांक 8 मे 2025. उपदेशामृत संग्रह भाग 7 या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई परमपूज्य सद्गुरूंच्या 60व्या वर्धापन दिनी संपन्न झालेल्या सोहळ्यात दिनांक 16/2/1994 रोजी श्री क्षेत्र श्रीशैल्य येथे दिलेला अनुग्रह आशीर्वाद दिनांक 15/10/1994, बैठक क्रमांक 177. परमपूज्य सद्गुरूंनी आपल्या प्रासादिक वाणीतून दिलेल्या या अनुग्रह आशीर्वादाच्या पुढील भागाचं मी पठण करीत आहे. या भागात परमपूज्य सद्गुरू पुढे म्हणतात, उदाहरणार्थ जर लक्षात घ्यायचं असेल तर सुदाम्याचे पोहे लक्षात घ्या. सुदामा भगवंताकडे काहीतरी मागण्यासाठी गेला आणि काही न मागता घरी जेव्हा गेला तेव्हा त्याला सर्व जे पाहिजे ते मिळालं होतं. ही कथा सर्वांना माहिती आहे. तसं तुम्ही श्रद्धेने भक्त व्हा, शिष्य व्हा. तुम्ही माझ्याशी बोललं पाहिजे हे खरं आहे, पण काय बोलायचं यावर जरा विचार करीत जा. नाहीतर तुम्हीच म्हणाल तुम्ही आशीर्वादात सांगितलंय. तुम्ही मला असं विचारू नका की कसं काय चाललंय तुमचं वगैरे. काही माणसाच्या ठिकाणी कधी मोठेपणा निर्माण होईल त्याचा भरोसा नाही. काही भक्त असे सुद्धा आहेत की मला पाहिलं महाराजांसारखे दोन्ही हातांनी आशीर्वाद देत माना डोलवतात, त्यात त्यांचं बरं चाललंय म्हणतात की माझं बरं चाललंय हे विचारतात. हे तुम्हाला मी सांगणं फार अवघड आहे. असं झालं की हाक मारतो, इकडे ये, तू हे हात कशा करता केले? नाही, माझं वरं चाललंय. अशा गोष्टी अज्ञानाने घडतात. या इतक्या क्षुल्लक गोष्टींसाठी मी रागवण्याची कधीही शक्यता नाही. मी तुमच्याकडून काय अपेक्षित करतो की तुमचा दृढभाव जसजसा वाढत जाईल, तुमचं अंतःकरण जसजसं स्थिर होत जाईल, तसं या देहातूनच तुम्हाला पुढे परमेश्वराचं दर्शन होईल. 2000चा काळ लोटल्यानंतर तुम्हाला या देहामध्ये तशी भावना येईल की दर्शनाने मी तृप्त झालो. आज कदाचित तृप्त असाल नसाल ते मला माहिती नाही, पण पुढचा काळ मात्र असा येतोय की या देहामध्ये तुम्हाला भगवंताचं दर्शन होईल. तुम्हाला सर्वांना याची जाण असू द्या.
तुमच्या अंतःकरणात पवित्रता कशी निर्माण होईल? तुमच्या अंतःकरणात परमेश्वराविषयी प्रेम कसं निर्माण होईल? तुम्ही लोक ही प्रसन्नता आपल्याकडे यावी या दृष्टीने किती प्रयत्नशील आहात? आपण सेवा किती करतो? आपण जी संस्था निर्माण केली आहे ती संस्था आपण ऊर्जित अवस्थेला आणलेली आहे असं आपल्याला पाहता आलं पाहिजे आणि यासाठी सर्व भक्तांनी त्यांच्या दृष्टीने प्रयत्नशील राहिलं पाहिजे. कशी भक्ती करावी? भक्ती नाना प्रकारे करता येते. कोणी नामस्मरण करील, कोणी कीर्तनाने करील, कोणी भजनाने करील, कोणी कर्तव्याने करेल. तर स्वकर्तव्य काय आहे याची जाण जर प्रत्येकाला झाली तर दारोदारी जाऊन भिक्षा मागायला काही हरकत नाही. तुम्ही लोक जी भिक्षा मागता ती पोटार्थी नाही. तुम्ही जी भिक्षा मागता ती कर्तव्याच्या माध्यमातून. तुम्हाला कोणी वेडेवाकडे शब्द वापरले तर त्यांची दखल मी घेईन असं मी तुम्हाला इथं बसून आश्वासन देतो. आणि तुमच्याही लक्षात हे आलं असेल की ज्यांना ज्यांना आपण भिक्षा मागितली व ज्यांनी कोणी दिली नाही, निंदा केली, कंटाळवाणापणा केला, त्यांना शिक्षा झालेल्यांची अनेक उदाहरणे तुमच्या डोळ्यासमोर आहेत. कारण की तुम्हाला कोणी बोलतच नाही तर ते बोलतात मला. मी एक अशी व्यक्ती आहे की कोणी कितीही बोललं तरी काहीही परिणाम होत नाही, कारण मला माझं कर्तव्य पार पाडायचं आहे. वेदविद्येचं संवर्धन करण्याचं कर्तव्य माझ्या गुरूंनी मला दिलेलं आहे. हे मला त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितलं आहे. मला
तुझ्याकडून वेदविद्येचे कार्य करून घ्यायचे आहे.
एवढे शब्द त्याने वापरले, यापेक्षा ते काहीही मला म्हणाले नाही. खरोखरच आश्चर्य करण्यासारखी गोष्ट आहे की हे कसं काय घडू शकलं, पण असं होऊ शकतं. परमेश्वरच अशा पद्धतीत हे कार्य करून घेत असतो की मानवाला ते करता आलं पाहिजे. तुम्ही सर्व भक्तजन आहात, तुम्ही शिष्य आहात अशी माझी कल्पना आहे. तुम्ही शिष्य म्हणून राहा. मी आता सांगितलेलं कर्तव्य बजावा, त्याबरोबर तुमची भक्ती असू द्या.
भगवंताच्या रूपाचे वर्णन मी आता तुम्हाला केलेलं आहे.
तो निरनिराळ्या रूपाने जरी येत असला तरी निरनिराळे रूप कशा पद्धतीने ते घेऊ शकतात याचं हे उदाहरण आहे. नाहीतर ही इतकी सामान्य गोष्ट आहे का? मानवाला ज्ञान होण्यासाठी तो सर्व दृष्टीने तयार आहे. मानवाचा पूर्ण विकास केलेला आहे. मानवाने कुठलीही गोष्ट अज्ञानपणाने करायची नाही असं तो करतो. मगाशी मी तुम्हाला सांगितलं की जर तुम्हाला खऱ्या दर्शनाची अपेक्षा असेल तर तुमच्या श्रद्धेत कुठेही अंतर पडू देऊ नका आणि अन्यथा कुठल्याही मार्गाला जाऊ नका. आजकाल भारतामध्ये अवतारी पुरुष फार जन्माला येतात आणि ते अवतारी पुरुष काय एक एक कार्य करतात ते तुम्हा लोकांना माहीतच आहे. तुम्ही अवतारी पुरुषाकडं न पाहता तुमच्या गुरूंकडे पहा आणि तो श्रद्धेचा भाव तुमच्या मनामध्ये ठेवा.
आज आपण ज्यांच्यासमोर ज्यांच्यासमोर आपण बोलत आहोत ते साक्षीदार आहेत.
आलेलो आहोत.
कृतयुगाचा जर आपण विचार केला तर त्या काळात भगवान निर्माण झालेले आहेत. आज मल्लिकार्जुन हे दर्शन आहे ते कृतयुगातले आहे. या ठिकाणी प्रत्यक्षात शिवाने वास केलेला आहे आणि शिवाच्या इच्छेतूनच बाकीचे अवतार झालेले आहेत. याची मुख्य देवता शिव ही आहे. शिवाच्याच रूपाने विष्णू आले, शिवाच्याच रूपाने ब्रह्मदेव आले, शिवाच्याच रूपाने नाना प्रकारचे अवतार झाले. तर ते शिव कुठले असतील तर ते भगवान शंकर आहेत. तर प्रत्येकाने आपल्या भक्तीच्या ठिकाणी स्थिरता कशी ठेवता येईल, आपल्या गुरूंची सेवा आपल्याला कशी करता येईल, त्यांचे आशीर्वाद कसे घेता येतील. काही वेळेला मी विनोदाने बोलतो देखील, पण माझी अशी कल्पना आहे की विनोद करणे हे मनमोकळे असल्याचे लक्षण आहे. गंभीर मनुष्य कधीही विनोद करू शकतो का ते सांगा. गंभीर माणूस होला हो म्हणण्याशिवाय काहीही करू शकत नाही. त्याला कशाला हो म्हणावं ते समजत नाही, कशाला नाही म्हणावं ते समजत नाही. तर विनोदाचा हा भाग अगदी अलाहिदा आहे. जरी काही गोष्टी तुमच्या मनाविरुद्ध होत असतील तर त्याकडे दुर्लक्ष करा. ज्या व्यक्तीसाठी आपण नगरला जातो त्या व्यक्तीकडेच पाहायचं आहे, त्यांचे आशीर्वाद घ्यायचे आहेत. आता मघा गोळेसाहेबांनी सांगितलं आहे की इथून पुढे वेगवेगळ्या तीर्थक्षेत्री जाणं माझ्या प्रकृतीला अशक्य आहे. सगळ्यांच्या इच्छेने माझी प्रकृती चांगली राहिली तर उत्तमच, पण नाही राहिली तर मागच्याच वाढदिवसाची आठवण ठेवा, त्याचं स्मरण करा आणि इथून पुढे वाढदिवस साजरे करायचे असतील तर अगदी साधेपणाने करा. अशा प्रचंड व्यापांची काही आवश्यकता नाही. नाहीतर होतं काय, तुम्ही सर्व लोक माझ्यासाठी करता आणि बाकीचेच खाऊन जातात, अशी परिस्थिती आहे. करतात हे लोक माझ्यासाठी आणि माझ्या वाटेला मेथीची भाजी, अशी परिस्थिती झाली आहे. तर हे सगळ्यांनी लक्षात ठेवा. खरं ह्या लोकांना ही दिवाळी होते. मी जिथे आहे तसाच आहे, तर सर्वांनी हे लक्षात ठेवा. वाढदिवस करायला माझ्याकडून परवानगी आहे, पण फार प्रचंड प्रमाणात मोठा करण्याची आणि तो मोठा असण्याची काहीही आवश्यकता नाही. यात अहमिका लागायचं कारणच नाही. या उपर तुमची योग्यता असेल असे तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही ते अवश्य करा, माझा काहीही त्याला विरोध नाही. तुम्हा सर्वांचं कल्याण व्हावं, तुम्हाला भगवंताचे आशीर्वाद लाभावेत, तुमची धर्मश्रद्धा चांगली असावी आणि धर्मश्रद्धा जसजशी तुम्ही चांगली ठेवाल तसे आमची कृपा, आमचे आशीर्वाद तुम्हाला लाभतील. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे आशीर्वाद पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुढील आशीर्वादासाठी पुन्हा भेटूया उद्या सकाळी 6 वाजता. श्री गुरुदेव दत्त.